शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, योग्य वेळ आली की शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, विरोधकांनी काळजी करू नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सुप्रिया सुळे यांना टोला. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, सुप्रिया सुळे यांची नाशिकमधील आक्रोश मोर्चात मागणी. पुढली मोठी बातमी निघते, मुंबई महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येणार, भाजपसह एकनाथ शिंदेंना बसणार झटका. पुढली मोठी बातमी निघते, बोगस तर नाहीच आहे, नव्या निकषामुळे पीक विमा योजनेतून यंदा शहात्तर लाख शेतकरी हद्दपार. पुढली मोठी बातमी निघते, बीड जिल्ह्यात हा पावसाचा हाहाकार, बत्तीस गावांना पुराचा वेढा, गोदावरी, सिंदफणा, सरस्वती, मांजरा, कुंडलिका, बिंदुसरा नद्यांना महापूर. पुढली मोठी बातमी निघते, शिंदेंची शिवसेना भाजपला डावलून छोट्या पक्षांसोबत युती करण्याच्या तयारीत, महायुतीमध्ये धुसफूस वाढली. पुढली मोठी बातमी निघते, काही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, कांदा निर्यात अनुदान दुप्पट होणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, बीडची रेल्वे गोपीनाथ मुंडेंना अर्पण, मराठवाड्यात विकासाची वाहिनी आली, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. पुढली मोठी बातमी निघते, नाशिकचा कांदा थेट राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत गाजला, निर्यात बंदी उठवण्यासाठी प्रशासन गतिमान. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यात तीन दिवस पावसाचा अंदाज, राज्यात आज आणि उद्या ढगाळ वातावरणासह जोरदार पावसाची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणीसह लोकप्रिय योजनेचा ताण, राज्यावरील कर्जाचा बोजा नऊ लाख कोटींवर, मोठी माहिती समोर. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या डीबीटीवर दसऱ्यापर्यंत मदत जमा करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं शेतकऱ्यांना आश्वासन. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.